नमस्कार, मी सपना टीचर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघताय मला सांगा. आणि आज आपण spoken englishचे वेगवेगळे सेंटेन्सेस इथे शिकणार आहोत आणि हे सेंटेन्सेस शिकायला तुम्हाला खूप मजा येणार आहे, कारण याच्यामध्ये वाक्य मराठीतनं असणार आहे आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, त्या शब्दांचे उच्चार काय हे तुम्हाला कळणार आहे. एकूण बावीस वाक्य आणि हे तुम्ही फटाफट शिकू शकता. पहिलं वाक्य, तिने कमवले पाहिजे. आता तिने कमवले पाहिजे, तिनेसाठी इंग्लिशमध्ये इथे काय वापरलं आहे? शी. कमवले पाहिजे, कमवलेला काय म्हणतात? अर्न. आणि पाहिजेचं काय म्हणतात इंग्लिशमध्ये? शुड. तिने कमवले पाहिजे. इथे जर त्याने असतं, त्याने कमवले पाहिजे, तर आपण इथे काय लिहिलं असतं? He should earn. Next sentence आहे, तो यायला पाहिजे, म्हणजे he should come. तो यायला पाहिजे. तिथं येणे, येण्यासाठी काय वापरलंय? कम वापरलेला आहे आणि पाहिजे साठी शुड वापरलेला आहे. जर इथे ती असतं तर काय आलं असतं? तिने किंवा ती यायला पाहिजे असं जर असतं तर आपण काय म्हटलं असतं इथे? She should come. काय म्हटलं असतं? She should come. Next sentence आहे आपलं, त्यांनी लढले पाहिजे. लढण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फाईट. आणि त्यांनी, आता त्यांनी हे अनेक लोकांसाठी वापरले ना, त्यांनी लढलं पाहिजे, तर त्यांनी यासाठी कोणतं सर्वनाम वापरतात इंग्लिशमध्ये? दे. They should fight. लढण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फाईट. सो त्यांनी लढले पाहिजे, they should fight. आता त्याने लढले पाहिजे तर काय असतं इथे? मला उत्तर सांगा, त्याने लढले पाहिजे तर काय लिहिलं असतं आपण? He should fight, बरोबर. नेक्स्ट सेंटेन्स आहे, मी काम केलं पाहिजे. मी काम केलं पाहिजे तर काय येणार आहे? I should work. मी कामासाठी काय शब्द आहे? वर्क. आणि केलं पाहिजे, जेव्हा आपल्याला असं केलंच पाहिजे म्हणायचं असतं ना, तेव्हा आपण वापरायचं should. Next sentence आहे, मी काम केलं पाहिजे, I should work. पुढे ते उडायला पाहिजे. आता काही असेल, पतंग असेल किंवा पक्षी असेल, काही असेल, ते उडायला पाहिजे. ते साठी काय सर्वनाम वापरले इथे? इट. उडणे यासाठी आहे फ्लाय. उडणे या शब्दासाठी काय वापरतात इंग्लिशमध्ये? Fly. It should fly. Next sentence, तो हरला पाहिजे. तो हरला पाहिजे. तो साठी सर्वनाम वापरले ही, पण हरण्यासाठी काय वापरले? लूज. तो हरला पाहिजे आणि पाहिजे यासाठी शुड वापरायचंय. नेक्स्ट सेंटेन्स आहे आपलं, तिने पळाले पाहिजे. तिनं पळालं पाहिजे. तिनेसाठी सर्वनाम आहे शी, पाहिजेसाठी वापरलंय शुड आणि पळण्यासाठी वापरलंय रन. तुम्हाला दिसतं डिफरन्स की ती म्हणताना सब्जेक्ट तोच राहतो, परंतु जे क्रियापद आहे ते शेवटी येते इंग्रजीमध्ये आणि जे कर्म आहे ते मध्यभागी येतं. सो मराठी आणि इंग्रजीमध्ये हा बेसिक डिफरन्स आहे, तो जर लक्षात घेतला ना तर इंग्लिश बोलणं सोपं जाईल. नेक्स्ट सेंटेन्स आहे, तिनं नाचलं पाहिजे. नाचण्यासाठी, तिनासाठी काय सर्वनाम आहे? शी. नाचण्यासाठी इंग्रजीमध्ये काय बोलतात? डान्स.
आणि पाहिजे म्हणजे should. She should dance. त्याने बसलं पाहिजे. त्याने म्हणजे कोणी? पुरुषवाचक शब्द आला, त्यासाठी सर्वनाम ही. बसण्याला काय म्हणतात? सिट. आणि पाहिजे म्हणजे should. He should sit. तू लिहिलं पाहिजे. तू, आता तू म्हणजे कोण आहे, मुलगी का मुलगा आपल्याला माहिती नाही, पण जेव्हा आपण तू कर असं म्हणतो त्यावेळेस आपण यू हे सर्वनाम वापरतो. जसं तू खूप सुंदर आहेस, you are so beautiful आपण असं म्हणतो ना. सो you ते शुडला काय म्हणणार? पाहिजे. आणि लिहिण्याला म्हणतो राईट. You should write. तू लिहिलं पाहिजे. तुला काय हवंय, तुला काय पाहिजे? तर इथे तुला काय पाहिजे हा प्रश्न विचारलाय ना आपण. तुला काय हवं आहे, तर what do you want. जे आपण इथे वॉन्ट म्हणजे काय हवंय तुला, काय पाहिजे, आणि काय म्हणजे वॉट. या कायला काय बोलतात? वॉट. आणि तुला म्हणजे you. So प्रश्न कसा विचारतो? What do you want. Next sentence, मला असं नाही वाटत म्हणजे I don't think so. मला असं नाही वाटत जेव्हा आपण म्हणतो तेव्हा म्हणायचं I don't think so. सामान बांधा, आपण बोलतो ना, चला सामान बांधायला घ्या, Pack the luggage. सामानाला इंग्लिशमध्ये म्हणतात लगेज आणि बांधण्याला म्हणतात पॅक. Pack the luggage. तिथे भेटू म्हणजे आपण म्हणतो तिथे भेटूयात आपण, तर तिथे, तिथे म्हणजे काय? देअर. भेटण्याला काय म्हणतात? सी you there. म्हणजे आपण तिथे भेटूयात, तुला तिथे बघूयात, भेटूयात आपण तिथे. मार्ग अडवू नका, याला इंग्लिशमध्ये म्हणणार don't block the way. आता हा जो शब्द आहे तो कसा लिहितात? Do not या शब्दाचा शॉर्ट फॉर्म आहे don't. Don't block. Block म्हणजे काय? अडवणे. Don't block the way. Way म्हणजे मार्ग, मार्गाला काय म्हणतात? Way. Don't block the way. तुम्ही असे शांत का? याला प्रश्नाला आपण कसं म्हणणार? Why are you silent. शांतला इंग्लिशमध्ये म्हणतात silent. Why are you silent. तू कधी भेटशील? When will you meet. आता हे वाक्य भविष्य काळातलं, तू कधी भेटशील, तर भविष्यकाळ दर्शवण्यासाठी इंग्लिशमध्ये काय वापरतात? सहाय्यकारी क्रियापद विल वापरतात. कधी भेटशील, वेन. कधी म्हणजे when. When केव्हा भेटणार आहेस तू, आणि तू म्हणजे काय? You. Meet म्हणजे भेटणे. तू कधी भेटशील? When will you meet. ते कोणासाठी आहे? Who is it for. हे कोणासाठी, ते पण क्वेश्चन मार्क येणं गरजेचं आहे. ते कोणासाठी आहे, तर ते म्हणजे काय? इट. इटला काय म्हणतात? ते. कोणासाठी आहे, आहे हे वर्तमान काळ दर्शवण्यासाठी आपण इथे इज वापरतो. एम is R माहिती आहे तुम्हाला, हेल्पिंग वर्ब्स. तर who is it for.
काहीही करू शकतो म्हणजे can do anything. आपण म्हणतो तो काहीही करू शकतो, मग कसं म्हणणार? He can do anything. ती काहीही करू शकते, मग लगेच वाक्यामध्ये शी वापरलं, she can do anything. Okay, काहीही करू शकतो, can do anything. तिथे काहीच नव्हतं, नथिंग वॉज there. आता नव्हतं म्हणजे काय? भूतकाळी वाक्य आहे ना, तिथे काहीच नव्हतं, नथिंग वॉज there. तर वॉज हे सहाय्यकारी क्रियापद भूतकाळातल्यावर आपल्याला कळतं भूतकाळातलं वाक्य आहे. शिष्टाचार, शिष्टाचाराने बोला म्हणजे टॉक विथ मॅनर्स, तुमच्या बोलण्यात व्यवस्थितपणा असू द्या. मॅनर्स म्हणजे काय? शिष्टाचार. Thank you. So मी तुम्हाला ही बावीस वाक्य दिली, ती पाठ करा, लक्षात ठेवा आणि नियमित ऐका. झोपताना तुम्ही हा व्हिडिओ लावून ठेवा, तुम्हाला त्या वाक्यांचा सराव होईल आणि तुमचं spoken english किंवा english बोलण्याचा सराव अधिक चांगला होणार आहे. तुम्हाला जर कुठल्या वाक्यांचा अर्थ कळत असेल तर कमेंट करून सांगा.